नमस्कार, मी दिनेश ठाकरे. सध्या माझ्याकडे नागपूर जिल्हा महामंत्री म्हणून जबाबदारी आहे. गेल्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीत युवा मोर्चा, किसान आघाडीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि अनेक आमदारांना आणि तीनही निवडणुकीमध्ये गेल्या 20 वर्षापासून माननीय आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. मागच्या वेळेस पूर्ण आम्ही नगरपालिका निवडून आणली, त्यांना पहिल्या वेळेस निवडून आणलं आणि या निवडणुकीमध्ये एक स्टार प्रचारक म्हणून पूर्ण विधानसभेमध्ये 40,000 मताधिक्य भारतीय जनता पार्टीला आणि आमदारांना निवडून आणलं. त्याचं फलित म्हणून आता सगळ्या ठिकाणी चांगला विकास होत आहे, काम होत आहे. याच नगरीच्या माध्यमातून त्यांची ओळख पूर्ण ग्रामीणमध्ये झाली आणि तोच धुरा या निवडणुकीमध्ये ओबीसी राखीव आलं, पुरुषांना आल्या, महिलांना चान्स या ठिकाणी मिळाला. म्हणून या ठिकाणी आपण माझी पत्नी चित्रा ठाकरे हिला आपण पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. मला आशा आहे, कारण की त्या वेल एज्युकेटेड आहे, माझ्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून 30 वर्ष झाले मी काम करतो, त्याही विभिन्न पदावर काम करतात आणि या नगरीला सर्वांगीण सुंदर बनवणे, सगळ्या जनतेचे प्रश्न सोडवणे यासाठी उमेदवारी आम्ही पक्षाकडे मागली आहे. पक्ष निश्चितच त्याचा विचार करेल आणि काटोलकरी जनता आमच्या पाठीशी भरपूर आशीर्वाद देईल अशी मला आशा आहे. नमस्कार.
नमस्कार, मी सौ. चित्रा दिनेश ठाकरे. माझं शिक्षण मी MA B.Ed झालेली आहे. त्याचबरोबर उत्तम गृहिणी आहे आणि लोकमत सखी मंच काटोल शाखा याची मी सहसंयोजिका आहे आणि 10 वर्ष झाले आम्ही हा ग्रुप चालवत आहे. किमान 1000 ते 1500 स्त्रिया आमच्या ग्रुपमध्ये आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतो आहे. तसेच जिजाऊ ब्रिगेडची 20 वर्षापासून मी सदस्य आहे. त्याच्याही माध्यमाद्वारे आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो आणि आमचं कृषी मित्र प्रतिष्ठान आहे, त्याची संयोजिका आहे. त्या एकतर मी शेतकऱ्याची मुलगी आहे, त्यामुळे शेतकऱ्याविषयी कळवळा आहे आणि माझी पती दिनेश ठाकरे यांनाही शेतकऱ्याविषयी खूप कळवळा आहे आणि त्यांच्या कामात मी नेहमी त्यांना मदत करत असते. प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो, शेतकरी मेळावे घेत असतो, त्यातही माझा हिरिरीने सहभाग असतो आणि कुणबी सेवा मंडळ आहे त्याची सदस्य आहे. परिमल ग्रुप एक मित्रमंडळ ग्रुप आहे, त्याची सुद्धा मी सदस्य आहे. आणि त्याच एवढ्या सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मला वाटतं की मला नगर परिषद OBC roster आले आहे, त्यामध्ये मला नगराध्यक्ष होण्याचा एक चान्स द्यावा, कारण माननीय आमदार साहेबांनी जो विकासाचा गाडा चालवला आहे तो गाडा मला समोर न्यायची मला इच्छा आहे. त्यामुळे मला ह्या चान्स जर मिळाला तर मला खूप आनंद होईल.
आपण बरेचसे समाजकार्यामध्ये सक्रिय आहात. काय सांगाल सध्याच्या स्थितीत? तसं तर जे विकास आहे ते सगळीकडे चौफेर होतच आहे, पण काय सांगाल, कोणकोणते समस्या वार्डमध्ये कुठे ते असं दिसतात, काय वाटतं?
समस्या एकतर पाण्याची समस्या असते, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी येत नाही. लोकांची ओरड असते, अस्वच्छ पाणी येतं. त्यासाठी मी लोकांना स्वच्छ पाणी देण्याचा आणि नियमित पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न करेल. रोड रस्ते आहेत, गल्ली गल्लीतले जे मेन रोड आहे ते नेहमी त्याची डागडुजी केल्या जाते, पण जे गल्लीतले रोड आहे त्याच्याकडे थोडंफार दुर्लक्ष होतं, तर ते सुधारवण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच माझ्या महिला भगिनी आहे, बेरोजगार आहेत, तर त्यांच्या उदरनिर्वाहासाठी मी काहीतरी या काटोल नगरीत काहीतरी प्रकल्प कारखाना आणण्याचा प्रयत्न करून त्यांना एक त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांच्यासाठी प्रयत्न करेल. तसेच महिलाच नाही तर इथे तरुण लोकांची भरपूर बेरोजगारी आहे, त्यांच्याही दृष्टीने प्रयत्न करेल. आणि असे भरपूर मानस आहेत माझे, ते मी जसे जसे त्या समस्या समोर येईल तसं तसं तो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
जर पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली तर जे काटोलची जनता आहे त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला असेल?
उमेदवारी दिलीच तर मी काटोलच्या जनतेला हेच सांगेन की तुम्ही विकास बघा. आणि माझे पती दिनेश ठाकरे आज 25 वर्ष झाले मी त्यांच्या आयुष्यात आहे आणि तेव्हापासून ते या नगरीची सेवा करतायत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि त्यांचं जे कार्य आहे ते कार्य मला वाटते भरपूर हे आहे की पक्षाने स्वतः येऊन म्हणायला पाहिजे की हा चान्स तुमचा आहे आणि तुम्ही लढवाही. तर मला हेच जनतेला म्हणा वाटेल की तुम्ही या सगळ्याचा अभ्यास करा आणि केवळ तुम्ही पक्ष किंवा माणूस पाहून मतदान करू नका, तर एक त्या विकास बघा आपल्या नगरीचा, कोण चांगल्या प्रकारे आपला काटोल छान स्वच्छ सुंदर बनवू शकतं, त्या दृष्टीने तुम्ही मतदान करा. आणि जर मी त्याला एक तुम्हाला वाटत असेल तर मला नक्कीच तुम्ही मतदान करा. बस एवढंच मला या नगरीच्या लोकांना सांगण्याची इच्छा.